नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सन 2025 ते 26 आर्थिक वर्षाकरिता प्रधानमंत्री मातृवंदना या योजनेसाठी निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता प्रधानमंत्री मातृवंदना या योजनेसाठी निधी हा वितरित तसेच खर्च करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना 2025 ऑब्लिक प्रत क्रमांक 115 ऑब्लिक का 5 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 9 सप्टेंबर 2025 म्हणजे की आज आणि आत्ता आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहू शकता याआधीचे, ते म्हणजे की सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण 1 संकीर्ण 1018 ऑब्लिक प्रत क्रमांक 46 ऑब्लिक आर्थोपाय दिनांक 5/12/2023 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2025 ऑब्लिक प्रत क्रमांक 44 ऑब्लिक अर्थ 3 दिनांक 7/4/2025 असा आहे. मित्रांनो, आता हा आपण संदर्भ पाहिला आहे. आता प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. मिशन शक्ती अंतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना या केंद्र पुरस्कृत योजनेची सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षापासून महिला व बालविकास विभागाकडून अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेकरिता केंद्र व राज्य हिस्सा 60 तसेच 40 प्रमाणात निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही आपण प्रस्तावना पाहिली आहेत. आपण आता शासन निर्णय हा जाणून घेऊयात. एकूण किती रक्कम ही वितरित केल्या जाणार आहे ते सर्व आता जाणून घेऊयात. शासन निर्णय. प्रधानमंत्री मातृवंदना योजना या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता केंद्र व राज्य हिस्सेसाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखा शीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 4 प्रमाणे एकूण रुपये 178 कोटी 34 लाख इतका निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा नवी मुंबई वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही जी काही केंद्र पुरस्कृत योजना आहे याकरिता केंद्र तसेच राज्य हिस्सापोटी खालील जी काही एकूण रक्कम आहे ती म्हणजे की 178 कोटी 34 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे.
सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास नवी मुंबई यांनी SNA खात्यावर जमा करून सदर निधी प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन उपाययोजनात आणावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक 5/12/2023 व दिनांक 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 202509091743141530 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे तो डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा संकेतांक टाकून डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.